नवी मुंबई महापालिकामध्ये जे काही प्रकार घडले, अधिकारी आणि विकासक यांनी संगनमतानी जे काही एक रॅकेट चालवलं, त्या माध्यमातनं 791 घरं जी खरं तर EWS अंतर्गत गरिबांना मिळायला पाहिजे होती, त्याचा एक घोटाळा उघडकीला आलेला आहे. आणि त्याचं जर का आपण रक्कम काढायची म्हटलं तर 791 घरं साधारणतः 30 ते 50 स्क्वेअर फूटची ही घरं द्यायची आहेत, स्क्वेअर मीटरची ही घरं द्यायची आहेत. आणि त्याची रक्कम जर काढली तर ती 500-600 करोडच्या घरात जाते. आणि ती घरं दिली तर नाही आणि चढ्या भावात विकली, त्याचं जर गणित काढलं तर 1000 कोटीपेक्षा जास्तचा हा घोटाळा आहे. महापालिकेने आणि त्या ठिकाणी नगरविकास अधिकाऱ्यांनी जे उत्तर दिलं ते सभागृहामध्ये लक्षवेधीला एकदम थातूर मातूर आणि चुकीचं उत्तर देण्याचं काम त्यांनी केलं. आणि त्यामध्ये त्यांनी UDCPR जो 2020 नंतर आला त्यातल्या एका क्लॉजचा उल्लेख करून सांगितलं की आम्हाला ही अट कशी लागू होत नाही. त्याच कालावधीमध्ये 2018-19ला त्याच नवी मुंबई महापालिकेमध्ये एकूण 5 विकासकांनी 148 घरं त्या ठिकाणी EWS मध्ये बांधून दिलेली आहेत, म्हाडाला हँडओव्हर झाली. मग ती कुठल्या नियमाखाली महापालिकेने घेतली होती याचं उत्तर आम्ही सभागृहात विचारलं. मग जर का तिथे तुम्ही ती घरं घेता, 148 घरं घेऊन EWS मध्ये ती म्हाडाला देता, एकीकडे हे तुम्ही करता आणि बाकीच्या 11 विकासकांना मात्र वेगळा न्याय लावता, त्यांना CC मध्ये पहिले लिहिता की तुम्हाला EWS ची घरं द्यावी लागतील आणि काही कालावधीनंतर ती CC change केली जाते आणि त्यातनं ती EWSच्या घरांची अट काढली जाते. अशा पद्धतीचा एक रॅकेट या विषयात समोर आलेला आहे. आणि त्यामुळे आम्ही मागणी केली की या विषयाची चौकशी व्हायला पाहिजे. ज्या अधिकाऱ्यांनी चुकीची उत्तरं दिली आणि त्या काळामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट ज्यांची ज्यांची आहे त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. या सगळ्या मागण्या आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि त्यामुळे सन्माननीय मंत्री महोदयांनी यात सकारात्मक उत्तर दिलं आणि या विषयाचं गांभीर्य ओळखून याची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल आणि अधिवेशन काळात याची एक विशेष बैठक सुद्धा लावण्यात येईल आणि त्यामध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल, हे त्या ठिकाणी याची शाश्वती सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे मला वाटतं की या माध्यमातून आम्ही जी मागणी केली आहे की आता ही 791 घरं जी गरिबांसाठीची आहेत त्या विकासकांनी 1 किलोमीटर रेडियसमध्ये जी अट आहे, 1 किलोमीटर रेडियसमध्ये आता ही 791 घरं बांधावी आणि आमच्या गरीब बांधवांना द्यावी, EWS साठी द्यावी, ही मागणी या निमित्तानं आम्ही केलेली.
पाटील साहेब, 1000 कोटीचा घोटाळा आणि नगर विकास खात्यातील अनेक अधिकारी त्यांचा समावेश असं तुमचं मत आहे. आता नेमकी पुढची भूमिका काय असणार आहे? हे अधिवेशन संपेपर्यंत याच्यावर एकंदरीत उत्तर येईल का? हे सगळं सुटेल का?
खरं तर अधिकाऱ्यांची मानसिकता किती चुकीची असू शकते ह्याचं उदाहरण म्हणजे हा प्रकार आहे. म्हणजे एकीकडे काही विकासकांकडनं तुम्ही ती घरं घेतली आणि काही विकासकांना मात्र तुम्ही सोयीस्कर पद्धतीने ह्यातनं रिलॅक्सेशन देता. त्यामुळे ही जी मानसिकता आहे, सरकारने या मानसिकतेला ठेचण्याची गरज आहे. असे अधिकारी सरकार चांगलं काम करत असताना नाव खराब करण्याचं काम करते आणि त्यामुळे अशा अधिकाऱ्यांवर कारवाईची आम्ही मागणी केलेली आहे. आणि जी काही बैठक ह्याच्यामध्ये आम्हाला करायची आहे, अधिवेशन काळातच ही बैठक आम्ही त्या ठिकाणी लावून घेणार आहोत. त्यासाठीचा सगळा पाठपुरावा मी त्या ठिकाणी करत आहे.
नेमके कोण कोण अधिकारी यामध्ये गुंतलेले दिसून येत आहेत पाकिस्तानमध्ये?
याचा जो काही संपूर्ण विषय आहे, नवी मुंबई महापालिकेचा टाउन प्लॅनर, खरं तर ही त्यांची जबाबदारी आहे. त्यांचे बॉस म्हणजे जे काही महापालिकेचे प्रमुख असतात, आयुक्त आणि त्यांचे सगळे त्या विषयामध्ये इन्व्हॉल्ड असणारे उपायुक्त दर्जाचे अधिकारी, या सगळ्यांचा थेट संबंध ह्यामध्ये आहे. पण या सगळ्यांचं कम्युनिकेशन नगरविकास खात्याशीही होतं. मग तत्कालीन जे अधिकारी आहेत की ज्यांनी या विषयाला रोखलं नाही, ज्या UDCPRच्या नियमाचा चुकीचा अर्थ लावला, या सगळ्यांवरती या ठिकाणी कारवाई केली पाहिजे. अशा प्रकारचे हे सगळे अधिकारी आज गुंतलेले आहेत.
Thank you.
Thank you.